हमारी 1 साल से बात चल रही थी। मीन्स हम दोनों के बीच बहुत अंडरस्टैंडिंग थी। उसने मुझे 2 महीनों से कह रहा था कि शादी कर लेते, शादी कर लेते, मैं मान नहीं रही थी। फिर उसने मुझे बहुत फ़ोर्स किया, फिर मैंने कहा हाँ, हम कर लेते शादी। पहले तो उसने मुझे कहा 2 महीने बाद कर लेते हैं, फिर उसने मुझे बोला 10-15 दिन बाद कर ले, फिर मुझे बोला कि आज ही आ जाओ, आज ही शादी कर लेते हैं। मैं फिर मान गई। फिर उसने मैं शाम को घर से निकली 7:30 बजे और उसने मेरे सारे टिकट के पैसे, उसने मुझे मना कर दिया था, कहता कि ना आप पैसे मत देना, मैं पैसे दूंगा। फिर मैंने उसकी बात मान ली। फिर जब मैं लखनऊ, चंडीगढ़ से लखनऊ पहुंची, फिर उसने मुझे कहा अपना सिम कार्ड फेंक देना। मुझे उसने अपनी कसम दी थी कि अपना प्लीज़ सिम आपको मेरी, मैंने फेंक दिया फिर सिम कार्ड। फिर उसके बाद क्या हुआ, मैं किसी दूसरे के फ़ोन से नेट वगैरह लेके मैं उससे बात करती थी। फिर वो मुझे कह रहा था आप जल्दी जल्दी आ जाओ, मुझसे वेट नहीं हो रहा। जब मैं उधर पहुंची, रत्नागिरी पहुंची, तब कोई लड़की बोल रही थी, उसके उसी के ही नंबर से कोई लड़की बोल रही थी और वो लड़की कहती कि ना ये तो किसी, उसने अपना नाम मुझे पूरा हर्ष यादव कुमार बताया था, पर ये सच नहीं था, वो एक फ्रॉड था। उसने मुझे फेक आईडी बना के मुझे मैसेजेस किए थे। वो उसने वो उस नंबर में से एक लड़की बोल कहती ये तो किसी रोज़ान का नंबर है। उस टाइम मैं इतनी शॉक्ड हो गई थी, मैं इतना रोई, इतना रोई, मैं क्या उस लड़की की वजह से मैं इतनी दूर आई, अपनी फैमिली को छोड़ा, अपनी फैमिली से इतना झगड़ा किया, उसकी वजह से मैं मीन्स इतना भी सफ़र कर रही हूँ ना, क्या बताऊँ। अब वो लड़का कहता कि ना मैं तो तुम्हारे साथ रहा ही नहीं रिलेशनशिप में, किसने कहा, सामने से झूठ बोल रहा है। और उसको जब मैंने प्रूफ दिखाया तब जाके उसने सच बोला।
पर उसका नाम आप, उसने क्या बताया आपको?
उसका असली नाम रोज़ान है।
रुजान.
मुस्लिम है वो।
आता हे पण बघा, म्हणजे हे आता ह्याला काय म्हणायचं, हे कोइन्सिडन्स तर असू शकत नाही ना. हे हिंदूंविरुद्ध झालेलं एक षडयंत्र आहे याचा अर्थ. जे मुलींना आज फसवलं जातंय आणि त्याचा वापर काय कशासाठी करतायत आपल्याला नाही माहिती.
पूर्ण नाव काय समजलं याचं?
मुलाचं रुझान म्हणून आहे, पूर्ण नाही नाव माहिती.
रोज़ान तो सोलकर है। रोज़ान तो सोलकर, तो सोलकर, तो सोलकर, तौसलकर।
तवसळकर.
रोजान.
आपसे वो बात कैसे करता था?
वो मुझसे क्या हुआ, उसने पूरा बताया कि वो ना अपनी किसी फ्रेंड की हेल्प कर रहा था। कहता कि ना मेरे फ्रेंड ने ही बोला था आपको मैसेजेस, उस कॉलिंग में उसका फ्रेंड बोलता था और मैसेजेस में वो मुझे मैसेजेस करता था और मुझे पता ही नहीं था ऐसा सब कुछ हो रहा था।
कॉलिंग कैसे करता था? वीडियो कॉल करता था या
वीडियो कॉल मैंने उसे इतनी बार फोर्स किया ना, मैं क्या 1 साल हो गया हमारे प्यार को, तो एक बार वीडियो कॉल कह रहे नहीं नहीं करनी मैंने वीडियो कॉल, जब मिलेंगे ना तभी हम मीन्स एक दूसरे को आपस में देख लेंगे।
आपको फोटो भेजता था उसको?
हाँ, उसने अपनी फेक फ़ोटोज़ भेजी थी मुझे।
आईडी का नाम क्या था?
आईडी का नाम PVT.0122 था।
और आईडी पर नाम कौन से नाम से आपसे बात कर रहा था?
आईडी का नाम ही यही था, PVT.0122।
नहीं नहीं, नाम उसका आईडी वो
उस हाँ, नाम उसने मुझे अपना पूरा हर्ष यादव कुमार बताया था और ये बताया था कि मेरे पापा पॉलिटिक्स में है और मेरी मम्मा भी पॉलिटिक्स में है और मैं दिन में कॉलेज जाता हूँ, मेरा सेकंड ईयर बिजनेस मैनेजमेंट में कॉलेज है और दिन में मैं कॉलेज जाता हूँ, फिर बाद में मैं अपने पापा की फैक्ट्री चलाता हूँ डीजल की।
तर म्हणजे हा व्हिडिओ जो तुम्ही पाहत आहात हा साम मराठी यांच्या सौजन्याने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. ही तरुणी प्रेमासाठी थेट पंजाबहून कोकणामध्ये आली, रत्नागिरीमध्ये ती आली आणि रत्नागिरीमध्ये आल्यानंतर तिचा जो ऑनलाईन इंस्टाग्रामवरचा प्रियकर होता तो not reachable झाला. आता नेमकी घटना काय, हा प्रकार कसा घडलाय, ही तरुणी का इतक्या लांबहून म्हणजेच पंजाबहून रत्नागिरीपर्यंत आली, तर त्याचं कारण आहे हे इंस्टाग्राम. मंडळी, सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियाच्या जमान्यावरती इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, ट्विटर या संपूर्ण समाज माध्यमांवर विविध प्रकारच्या फसवणुकी, विविध प्रकारचे गुन्हे, विविध प्रकारच्या घटना या समोर येत आहेत. बदलापूर घटना नुकतीच झाली. बदलापूर घटनेमध्ये दोन लहान चिमुरड्यांवरती जो अत्याचार झाला त्यामुळे विरोधक हे सरकारवरती तुटून पडलेले आहेत. त्याचबरोबर आता हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये काही पद्धतीनं अशा घटना समोर येत आहेत. हिंदू विरोधी षडयंत्र हे सगळं चालवलं जात आहे असं सामाजिक कार्यकर्त्या महिलांचं म्हणणं आहे. तर रुझान तौसळकर या नावाने त्यांनी त्याची ओळख सांगितली आणि या तरुणीला तो हर्ष यादव कुमार या नावाने संपर्क करायचा. PVT.0122 असं त्याचं इंस्टाग्रामचं हँडल देखील तिनं सांगितलं आहे. अशा पद्धतीचं त्याचं इंस्टाग्रामचं हँडल होतं PVT.0122 नावाचं. आपण बिझनेस मॅनेजमेंट करतो आहोत आणि सेकंड इयरला आहोत आणि आपली आई देखील पॉलिटिशियन आहे, आपले बाबा देखील पॉलिटिशियन्स आहेत आणि आपण एक बिझनेसमॅन आहोत आणि कॉलेजच्या नंतर आपण बिझनेस सांभाळतो, अशा मोठ्या मोठ्या गप्पा या तरुणीसोबत केल्या. रुझान तौसळकर असं नाव आधी सांगितलं, नंतर हर्षकुमार यादव असं नाव या तरुणीला तो सांगायचा आणि इंस्टाग्रामवरून यांचा संपर्क झाला. या संपर्काच्या नंतर या तरुणीला लग्नासाठी वचन देण्यात आलं. तिचा मोबाईल आणि तिचा सिम कार्ड हा त्याने डिस्ट्रॉय करायला लावला, फेकून द्यायला लावला आणि त्यानंतर तिच्यासोबत जो फोन कॉल व्हायचा त्या फोन कॉलच्या नंतर अशा पद्धतीच्या घटना या समोर आल्या आणि तशी ही पत्रकार परिषद सध्या झालेली आहे. तर फक्त ऑडिओ कॉलवरतीच हा बोलायचा, व्हिडिओ कॉल कधी त्याने घेतला नाही असं या तरुणीचं म्हणणं आहे. तो म्हणायचा की आपण भेटल्यानंतरच एकमेकांशी बोलू, एकमेकांना बघू, तोपर्यंत सिर्फ तुम सारख्या घटना आणि सिनेमाची स्टोरी आपण चालू देणार वगैरे अशा या सगळ्या घटना या दरम्यान घडल्या. तर मंडळी, या सोशल मीडियाच्या जमान्यावरती अशा पद्धतीनं या घटना मोठ्या प्रमाणात घडतायत. या घटनांना खूप मोठ्या प्रमाणात अशा घटना समोर येतात. निश्चितच या घटना वाईट आहेत. अशा पद्धतीचे कृत्य हे समाज माध्यमांमध्ये समाज विघातक मंडळी करतात. निश्चितच हे अत्यंत घाणेरडे कृत्य आहेत. अशा पद्धतीचे कृत्य करणं थांबलं पाहिजे. प्रेमासाठी ही तरुणी पंजाबहून रत्नागिरीमध्ये पोहोचली, पण पुढे तिच्यासोबत जे घडलं ते अत्यंत धक्कादायक होतं. वर्षभर रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर एक तरुणी आपल्या प्रेमासाठी पंजाबहून थेट कोकणातल्या रत्नागिरीमध्ये पोहोचली. वर्षभर हे दोघे रिलेशनशिपमध्ये राहिले. एक तरुणी ही पंजाबहून आली, त्यांच्यामध्ये फोनवरती बातचीत व्हायची आणि बातचीत झाल्यानंतर या तरुणीच्या हे लक्षात आलं की आपली यामध्ये फसवणूक झाली आहे, आपला यामध्ये फसवण्यात आलं आहे. आणि त्यानंतर मग हा सगळा प्रकार उघडकीस आला. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याला हिंदू विरोधी षडयंत्र असल्याचं देखील संबोधलं, सांगितलं. निश्चितच ही जी षडयंत्र आहेत किंवा अशा पद्धतीच्या ज्या घटना आहेत या घटना maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणावर घडतायत आणि अशा घटनांमुळे सामाजिक स्तर हा खूप बिघडला जातोय. त्यामुळे या घटनांकडे आपण खूप डोळसपणे पाहिलं पाहिजे. अशा घटना घडणार नाही यासाठी आपण निश्चितच काम करणं, मोठ्या प्रमाणावर काम करणं अत्यंत गरजेचं आहे. या घटनांमधनं खूप मोठ्या गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. महिलांनी, मुलींनी अशा प्रकारच्या सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये पडू नये आणि सोशल मीडियावरती पाहिजे तितकाच वापर या सोशल मीडियाचा झाला पाहिजे, त्याचा अतिरेक झाला नाही पाहिजे. Instagram, Facebook, WhatsApp, YouTube, Twitter असे जे सोशल मीडियाचे साधनं आहेत या साधनांचा वापर हा खूप काळजीपूर्वक केला गेला पाहिजे, नाहीतर अशा पद्धतीच्या घटना या समोर येत आहेत आणि या घटना निश्चितच खूप वेदनादायक ठरू शकतात. त्यातनं आपल्या कुटुंबाला, आपल्याला देखील मोठ्या प्रमाणात इजा हानी होऊ शकते. तर हिंदू विरोधी षडयंत्र असल्याचं काही हिंदू संघटनांच्या महिला कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. निश्चितच या घटना खेदजनक आहेत. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी ही सर्व मंडळी कसोशीने प्रयत्न करतायत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.